स्वागत आहे प्रमुख पाहुणे वगळता बाकी सगळ्यांना विनंती आहे कृपया खाली जायचं आहे कृपया खाली जायचंय सनवळणी छत्रपती शिवेंद्रराजे भोसले बाबा महाराज यांचं देखील या ठिकाणी शुभ आगमन म्हण आपलं या अभिष्ठिंतन सोडलं आहे सहर्ष स्वागत आहे पुढची एकदा विनंती आहे सन्माननीय पाहुणे वगळता बाकी सगळ्या मित्र परिवाराला विनंती आहे आपण स्टेजच्या खाली जावं सन्माननीय राजूभाय भोसले घेते केली आज यश अभिजी चिंतन सोहळ्याच्या निमित्ताने उपस्थित आहे सन्मानिय फारुक पठान घेते केली अभिजित आहे त्यांचं स्वागत सिंह यादव यांची देखील या ठिकाणी शुभ उपस्थित हो सहर्ष स्वागत प्रमुख पाहुणे ककरता बाकीचे मित्र परिवार या ठिकाणी स्टेजवरती उपस्थित आहेत सगळ्यांना विनंती आहे आपण कृपया स्टेजच्या खाली आसन व्यवस्था करण्यात गेले सन्मान कुमार डोळे साहेब यांचं देखील या ठिकाणी शुभात्मन आपलं सहर्ष स्वागत आहे पत्रकार बंधूंना देखील विनंती आहे आपल्यासाठी आसन व्यवस्था करण्यात आलेली आहे कृपया आसन व्यवस्थेचा आपण लाभ घ्यावा खरंतर सन्माननीय मोझर यांचा मोठ्या प्रमाणात या ठिकाणी मित्रपरिवार उपस्थित आहे पण आपल्या सर्वांच्या सहकार्याला आता या कार्यक्रमाला खऱ्या अर्थाने शोभा येईल याची आपण कृपया सर्वांनी दखल घ्यावी सगळ्यांना विनंती आहे आपण सगळ्यांनी स्थानखंड व्हावं बसून घ्यावं जेणेकरून या कार्यक्रमाला पुन्हा एकदा स्टेज वरती उभारतील सर्व मित्र परिवाराला सुशीलदानांची विनंती करण्यात येत आहे आपण कृपया या स्टेज पासून खाली जायचं स्टेजच्या खाली आहोत त्यानंतर सुशीलदानांचा हा मित्र परिवार मोठ्या प्रमाणात या ठिकाणी उपस्थित राहिलेला दिसून येतोय दखल घ्यावी सगळ्या पाहुणी मित्र परिवाराने कृपया खाली जायचं आहे सन्मानकीय हनुमंतराव पवार यांचं देखील या ठिकाणी शुभ उपस्थिती आपले वारंवार विनंती वार केली जाते कृपया सगळ्यांनी बसवून घ्यावा जेणेकरून कार्यक्रमाला सुरुवात या ठिकाणी करता येईल अशा प्रकारे जर गोंधळ तुम्ही केला तर या चिंतनला सोहळ्याला गालबोट लागेल तेव्हा सहकार्य करा

कलाम म्हणा किंवा त्यांची काम करण्याची पद्धत म्हणा की आपण सगळ्यांनी आप वर्ष वर्ष आंबवलेली आणि प्रत्येकाच्या प्रसंगाला प्रत्येकाच्या आढीनडीला किंवा कुठल्याही वेळेला अगदी शिवाला जिम देण्याचं काम हे सुशीदानाने आपल्या मित्रांसाठी आपल्या सहकार्यांसाठी केले आज दादांनी सुशीद्धा गेली तर पुनर्वसित गावात येऊन आज दादा दुबईला पोहोचले दुबई दुबईमध्ये अतिशय चांगला व्यवसाय कारण मी जाऊन ऑफिसला दादानी मला नेलं होत अतिशय सुंदर ऑफिस आणि अतिशय चांगला उद्योग व्यवसाय सुद्धा दुबईमध्ये दादांनी स्वतःच्या हिमतीवर स्वतःच्या ताकदीवर त्यांनी स्थापन केलंय आणि नक्कीच तुम्हा आम्हाला सगळ्यांना अभिमान आहे आपला भा, था था, जीवा भावाचा मित्र एवढा मोठा झाला आहे अजून दादा तुम्ही मोठा भाग सगळे तुमच्या मागे आहेत महाराजी आले महेश दादा आहे तानाजी भाऊ आहेत अरे असे असंख्य काही लोक येऊ सगळी नसतील मित्र परिवार सगळ्यांच्या तुम्हाला संपूर्ण तुम्ही त्यांच्या ज्यांच्या बरोबर मैत्री केली सगळ्यांच्या तुम्हाला नक्कीच शुभेच्छा आमच्या सर्वांच्या वगैरे आमच्या सगळ्यांच्या तुम्हाला शुभेच्छा आहेत तुमचा राजकीय सामाजिक आणि व्यावसायिक वाटचालीमध्ये भरपूर तुम्हाला यश मिळव हीच आई तुझा भावनी त्यांच्या प्रार्थना करतो आणि सुशील दादांना पुन्हा पासून वाढदिवसाच्या परत एकदा शुभेच्छा देतो आणि माझे दोन शब्द थांबवतो धन्यवाद यानंतर संपर्क पुन्हा एकदा सुशील यांचा मित्रपरिवार जो या ठिकाणी अभिजित चिंतन सोहळ्याच्या स्टेजवरती आहे त्यांना विनंती करण्यात स्टेजवरती फक्त प्रमुख पाहुण्यासाठी आसन व्यवस्था केलेली आहे बाकी सगळ्या मंडळी सन्माननीय श्री सन्माननीय विजय सिंह यादव यांना विनंती करण्यात येत आजच्या कार्यक्रमाला लाभलेले प्रमुख पाहुणे गोरेगाव विधानसभेचे सन्मान्य आमदार महेश शिंदे साहेबांना आपण या ठिकाणी सन्मान करा वाढते पंचवीसावा वाढदिवस साजरा करताना आमच्या सहकारी युवा मित्र सुशील काका यांना आमच्या सगळ्यांचे नेते आदरणीय श्रीमंत छत्रपती शिवेंद्र बाबा यांनी शुभेच्छा दिल्या तुम्ही आणि दिलदार व्यक्तिमत्व असं काय असं नाही येईल त्याला खुश करणार तो आणला त्याच्यासाठी खुशील जाता शंभर टक्के हजर आज सुशील दादांचा टी शर्ट बाबा अंबानीच आहे किंवा लाखभर रुपयाच काम नाही आम्ही आमदार असून करू शकत नाही ते आमचा सुशील दादा मजा करतोय आणि इथं नाही इंटरनॅशनल दोस्त आहे आमचा लक्षात ठेवा दुबईमध्ये राहतात कधी दुबईत असतात कधी मुंबईत असतात कळतच नाही पण स्वतःचा व्यवसाय इतका सुंदर करून स्वतःचा कुटुंब व्यवस्थित समजा प्रत्येक स्वतःच्या मित्राला सांभाळून एवढं कस जमत हे त्यांनाच माहिती मैत्री कशी करावी प्रेम कसं करावं हे सुशील सुशीलदाकडून एवढे सगळे मित्र पाहिल्यानंतर आपल्याला आपणाला संपूर्ण माझ्या मतदार मतदारसंघाच्या वतीनं आणि माझ्या संपूर्ण परिवाराच्या वतीनं Tidak dikali-kupu Sebenarnya itu Ramadhan Ya dikali-kupu शिवेंद्र सिंह राजेश भोसले त्यांनी वेळात वेळ काढून दिले आले त्याबद्दल त्यांचे आभार मानतो महेश शिंदे आमदार साहेब आले तालुक्याचे आमदार त्याबद्दल त्यांचे आभार मानतो विजय सिंह यादव फिरोजबाई आणि स्पेशल पुण्यावरून आलेले माझे बंधू दुबई असू देत कुठे असू देत माझ्या सुखदुखात येणारे म्हणजे तानाजी भाऊ जाधव अनिकेत भाऊ घुले आणि आमचे आदरणीय मधोरमाना आणि या ठिकाणी मी आवर्जून उल्लेख करणार आहे ते चंद्रभाऊ शिंदे माझे मित्र हे आले त्यांच्याबद्दल आभार व्यक्त करतो आणि नितीनजी डुके साहेब माझे मित्र आहेत सुख धुका माझ्या गेल्या दहा वर्षापासून अडचणीच्या काळात सुखात दुःखात प्रत्येक ठिकाणी उभे आलेले म्हणजे नितीन भाऊ टुके हे कधीही आतापर्यंत कोणत्याही पिक्चरमध्ये नाहीत कुठल्या होर्डिंग मध्ये नाहीत कुठं नसतात असतात ते आता इथे कुठे लपून बसतील मला माहीत नाही पण त्यांचं आवर्जून मी नाव त्यांचं घेतलेलं आहे त्यांचे मी माझ्या माझ्या म्हणजे वयाने पण मला खूप सल्ला देतात त्यांचेही आभार मानतो धन्यवाद जाधव त्याचबरोबर अनिकेत भाऊ बुले सातगिरीचे आमचे शैलेश बाबा जाधव त्याचबरोबर शेख यांचा सत्कार

मंडीया सविता चिंदे सिंह सेना अच्छा लगा आपने ये स्वागत तो पति सुनिल तन्त्र करें देखेंगे अशुभ कार्य से उम्मीद करें बस इतने ही अभी तक जो स्वागत है सर मंडीया संगीरा में दब रही है स्वागत सर सुशील बादल अतिउत्साह या ठिकाणी अभिचिंतन करत असताना दादांनी ज्या संघर्षातून आपलं कार्य पुढून त्यावेळेला त्यांना खूप संघर्षाला सामोर चढ उतार सगळे पाच पाडत आज एक राज्यामध्ये देशामध्ये एक मित्र समूह मोठ्या प्रमाणात त्यांनी जमवला आणि त्याचं प्रत्येक आणि गुरु दादांचा विषयची आमची चर्चा चालू होती आणि त्यांनी एकदा मित्र जोडल्यानंतर तो कधीही त्यांच्यापासून दुरावा लागला

परदेशात दुबई सारख्या ठिकाणी एक चांगलं उद्योजक म्हणून तुम्ही नावाला आला आणि ज्या पतीनं राज्यातील देशातील लोक तुमच्याकडे तिथे येतात आणि तुमच्याविषयी आम्हाला आम्हाला सुद्धा मनापासून आनंद होतो अशीच प्रगती आणि दोन्ही छत्रपतींचा आशीर्वाद साधी मान असल्यानं आपण जरी सुलदांनी राजकारण केलं नाही समाजकार्य प्रतिष्ठानच्या माध्यमातून त्यांनी जे पुढं कार्य घेऊन चालेल तुम्हाला पाठिंबा असणार आहे तुमच्या पाठीशी तुम्ही खंबीर आहातच परंतु एक जबरदस्त सरकारी मित्र म्हणून एक जीवाभावाचा मित्र बनून सध्या काळावधीमध्ये थोडंसं आम्हाला सुद्धा कुठंतरी पोहोचत होतं परंतु आपलं ते आपलं असतं शेवटी सगळे आपण एकत्र झालोय त्याच्यापेक्षा वेगळा आनंद असूच शकत नाही तुम्हाला वाढदिवसाच्या निमित्तानं श्रीमंत छत्रपती उदय महाराज आपण त्यांचे आशीर्वाद आशीर्वादिवर्न घेऊन आलेलाच आहात आणि महाराज साहेबांचा आज आपल्याला फोन झाला श्रीमंत छत्रपती शिवेंद्र सिंह आज सुद्धा या ठिकाणी आपल्याला आशीर्वाद आपल्याला शुभेच्छा देऊन गेलेल्या आहेत आणि बघे चंदन सरकार सगळी मंडळी व्यासपीठावर उपस्थित असलेले सगळी मंडळीवरून पुनश्शेता या सर्वांच्या वतीनं दादांच मनापासून हार्दिक अभिनंदन करतो आणि पुढील वाटचालीकरता हार्दिक शुभेच्छा व्यक्त करतो आणि माझं मनोहित जय हिंद जय thank